नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण आपल्याला जेवणात आवश्यक म्हणजे आता जेवणात तर आपण आमटी, भात, भाजी, पोळी हे तर आपण नेहमी करतोच, पण आपल्याला ताटामध्ये डाव्या बाजूला सुद्धा काहीतरी लागतं. चटणी म्हणा, कोशिंबीर म्हणा, लोणचं म्हणा, असं काहीतरी आपण घेतोच. त्यामुळे ह्या चटण्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. मी आज तुम्हाला दोन प्रकारच्या चटण्या दाखवणार आहे, सगळ्यांच्या आवडीच्या अशा. चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये शेंगदाण्याची चटणी आणि खोबऱ्याची चटणी कशी बनवतात हे आपण बघूया. आता आपण करतोय खोबऱ्याची चटणी आणि त्यासाठी हे मी सगळं हे इथे साहित्य घेतलेलं आहे. आणि आता आपण आधी खोबरं भाजून घेऊया. आता या कढईमध्ये मी हे खोबरं घालून भाजून घेते छान एकदम तांबूस रंगावर. अशा प्रकारे खमंग चांगलं तांबूस खोबरं भाजून घेतलं की चटणीसुद्धा एकदम खमंग होते. मस्त मंद आचेवर आपण हे आता खोबरं भाजून घेऊया. खोबरं भाजायला काही वेळ लागत नाही जास्त, थोड्याच वेळात ते छान आता हे बघा तांबूस झालाय. आता मी गॅस बंद करते. हे बघा छान आणि सुगंध पण खोबऱ्याचा खूप छान सुटलाय. हे भाजलेलं खोबरं मी या ताटलीत काढून ठेवलंय आणि आता हे बाकीचे जे वाणे आहेत ते आपण मिक्सरमधून वाटून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी मी घालतेय लसूण, त्यानंतर थोडंसं एक पाव चमचा जिरं, त्यानंतर हे आपण थोडेसे धने घालूया आणि चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ हे आपण ज्याप्रमाणे चटणी ज्या क्वांटिटीमध्ये करणार त्याप्रमाणे हे ज्यांनी त्यांनी आपलं आपण घालावं. मी हे एवढं घालते आत्ता. आणि छोटा चमचा साखर पण मी त्याच्यात घालणार आहे, कारण त्यांनी चटणीला चव खूप छान येते. त्यानंतर हे आपण घालूया 2 चमचे लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार, म्हणजे आवडीनुसार म्हणण्यापेक्षा तुम्ही जसं तिखट खात असाल किंवा सौम्य खात असाल त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी त्याच्यामध्ये तिखटाची घाला. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे बघा लसूण आणि बाकीचे जिन्नस जे आपण चटणीसाठी घेतले होते ते मी सगळे ह्या मिक्सरमधनं बारीक करून घेतलेत. आता मी त्यात खोबरं घालणार आहे. आपण आधी लसूण आणि बाकीचे सगळे जिन्नस बारीक करून घेतले आणि आता आपण खोबरं ह्याच्यात घातलंय. तर खोबरं घातल्यानंतर आपल्याला मिक्सर जास्त फिरवायचा नाहीये, कारण जास्त जर फिरवला तर त्या खोबऱ्याला तेल सुटेल आणि म्हणून आता बंद चालू बंद चालू बंद असं करून हा मिक्सर आपल्याला आता चालवायचा आहे आणि काही सेकंदातच ही आपली चटणी आता तयार होईल.
अशा प्रकारे चालू बंद चालू बंद करूनच आपल्याला ही चटणी अशी वाटून घ्यायची असते. खोबऱ्याची चटणी एकदम बारीक करायची नाही, अशी अर्धी बोबडी ठेवलेली चटणी खायला खूप सुंदर लागते. ही चटणी खलबत्त्यात कुटून केलेली सुद्धा खूप चवीला चांगली लागते. पण एवढा हल्ली खलबत्ते धुवून पुसून घ्यायला <laughs> एवढं कोणाला म्हणजे टाईम नसतो, आवडत नाही आणि सगळ्या ह्या वस्तू आता मागे पडायला लागलेत आणि मिक्सरमध्ये कसं पटकन वस्तू होते, म्हणून ती जरी मिक्सरमध्ये केली तरी आपण एकदम ती बारीक वाटायची नाही. थोडीशी अशी जाडसर चटणीच खायला चांगली लागते. आता आपण करतोय शेंगदाण्याची चटणी. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. शेंगदाणे, लसूण, तिखट, मीठ आणि हे तेल. कारण शेंगदाण्याची चटणी अगदी सुकी करत नाहीत, म्हणून थोडंसं आपण तेल त्याच्यात घालणार आहोत. आता हे शेंगदाणे आपण भाजून घेऊया. हे शेंगदाणे पण आता आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता हे भाजून झालेले आहेत. हे आता थंड होऊ देऊया आपण आणि त्याच्यानंतर आपण त्याची सालं काढून घेऊया. हे शेंगदाणे मी आता सोलून घेतलेले आहेत, पण त्याआधी आपल्याला ही लसूण, हे तिखट आणि हे चवीसाठी मीठ आपापल्या चवीनुसार घालावं. ह्या तिन्ही गोष्टी मी मिक्सरमध्ये आधी फिरवून घेणार आहे. आता आधी शेंगदाणे न घालता आपण लसूण, तिखट आणि मीठ का फिरवून घेतोय, तर लसूण आणि शेंगदाणे हे जर एकत्र आपण वाटलं तर पाहिजे तशी चव चटणीला येत नाही आणि लसूण पटकन बारीक होत नाही, हेही एक कारण आहे आणि म्हणून आपण हे आधी फिरवून घेऊया. हे बघा, हे आता मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात शेंगदाणे घालूया. खोबऱ्याची चटणी करताना चालू बंद चालू बंद मिक्सर करूनच चटणी केली होती खोबरं टाकल्यानंतर. तसंच आता शेंगदाणे टाकल्यावर सुद्धा आपल्याला चालू बंद चालू बंदमध्येच हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. असे म्हणजे भरड चटणी झाली पाहिजे, एकदम बारीक होता कामा नये. तर आता हे मी मिक्सरला फिरवून घेते. आता ही चटणी आपली वाटून झालेली आहे. आता आपण ह्याच्यात तेल घालूया. असं वरून तेल घालून ही थोडी ओली करायची असते, म्हणजे खायला जास्त चांगली वाटते ती.
शेंगदाण्याच्या चटणीला शेंगदाण्याचं तेल घातलं तर अतिउत्तम, कारण शेंगदाण्याच्या तेलामुळे त्याला आणखीन चव छान येते. आणि अन्य आपल्याकडे जर नसेल शेंगदाण्याचं तेल तर तुम्ही दुसरं तेलही वापरू शकता. हे तेल मी आत्ताच याच्यावर घातलं आहे सगळ्या चटणीवरच, पण तुम्हाला जर तसं घालून ठेवायचं नसेल तर तुम्ही जेव्हा खायला घ्याल चटणी तेव्हा जरी तुम्ही त्या पानात चटणी आपली घेऊन झाल्यावर त्याच्यावर जरी तेल घालून खाल्लं तरी काही हरकत नाही. आज आपण दोन प्रकारच्या चटण्या केल्या, एक खोबऱ्याची आणि आता ही शेंगदाण्याची. चटण्या काय घरोघर केल्या जातात, पण प्रत्येकाची चटणी करण्याची पद्धत वेगळी असते. तर आता माझ्या पद्धतीप्रमाणे आज मी तुम्हाला चटणी करून दाखवली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.